चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात घेण्यात आलं आरोग्य शिबीर. गडहिंग्लजमधील देशपांडे हॉस्पिटलचा पुढाकार. हाडांच्या आजारांची करण्यात आली तपासणी आणि मोफत उपचार. चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. हाडांच्या ढिसूळतेच्या तपासणीसह सांधेदुखी, पाठदुखी, फ्रॅक्चर तसंच रक्तदाब तपासण्या करण्यात आल्या. सुमारे 100हून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतला. गडहिंग्लज येथील डॉक्टर सुरेश देशपांडे मेमोरियल हॉस्पिटल आणि रिहॅबिलिटेशन सेंटरच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर प्रियंका मल्हारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूजा कांबळे, प्रज्ञा माळवी, अविनाश पाटील, युवराज रोकडे आदी मेडिकल स्टाफने यासाठी परिश्रम घेतले. रुग्णांना योग्य त्या मार्गदर्शनासोबत गरजू रुग्णांना हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य तसंच प्रधानमंत्री आरोग्य योजनेची सविस्तर माहिती देऊन सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत असल्याचं सांगण्यात आलं.